पेड गावचे सुपुत्र अशोक आबा खाडे यांचा सत्कार समारंभ व सांस्कृतिक भवन भूमिपूजन समारंभ उत्साहात संपन्न. पेड गावचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक, दास ऑफर शोअर्स उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक माननीय अशोक आबा खाडे यांची Indian Institute of Information Technology भागलपूरच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पेड परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने सत्कार समारंभ व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीच्या बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या सांस्कृतिक भवनचा भूमिपूजन समारंभ मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून पेड गावचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक अशोक आबा खाडेसाहेब उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राचार्य आर एस चोपडे सर हे होते. यावेळी अशोक आबा खाडे यांची Indian Institute of Information Technology भागलपूरच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रशांत स्वामी सर यांनी केले. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व पदाधिकारी, बॅरिस्टर टी के शेंडगे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पेड येथील सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच पेड, मोराळे, धोंडेवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबर आदरणीय शेळके सर, संस्थेच्या व्हाईस चेअरमन एकटी शेंडगे मॅडम, सचिव पाटील सर, माजी संचालक आदरणीय शेंडगे एस एस सर, आदरणीय अशोक शेंडगे साहेब, या गावचे सरपंच, उपसरपंच अमोल शेंडगे, सोसायटीचे चेअरमन, सदस्य, पेड आणि पेडच्या.
या ठिकाणी योगायोग कसा असतोय बघा. आता सांगितलं स्वामी सरांनी बघा, त्यांचा लग्नाचा सुद्धा आज अडतीसावा वाढदिवस आहे आणि सुरेश भाऊचा सुद्धा मला वाटतं आजच अडतीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. काय योगायोग बघा. तेरा तारीख भारतीय विद्या मंदिरमध्ये असणाऱ्या बोर्डिंगचं उद्घाटन, पेडच्या सभागृहाचं उद्घाटन आणि हे सगळंच करत असताना एक तुम्हाला सांगतो, कुणाचा तरी आशीर्वाद असतो, आई वडिलाचा असेल, परमेश्वराचा असेल, नाही छोट्या मोठ्या मुलांचा आशीर्वाद असेल. त्या
तेवढा जर तयार झाला असेल तर आयुष्यात तुम्ही जे मागाल ते मिळतं. त्याचं दुसरं उदाहरण दाखवायचं कारण नाही, त्या उदाहरण आहे अशोक खाडे. हे लक्षात घ्या.
त्यांनी ते मिळवलं, जिद्दीने मिळवलं. नाहीतर एखादा म्हणला असता, अरे काय एवढी प्रतिकूल परिस्थिती, कुठेतरी नोकरी लावून आपलं आपलं पोटपाणी भागूया आणि करूया. पण जो स्वतःचा विचार करतो त्याचबरोबर त्याला परिस्थितीचे चटके बसले, चटके बसल्यानंतर माणसं सुधारतात. ज्याला ज्याला चटक्याची जाणीव झाली, चटक्याचा अनुभव आला, ती माणसं पेटून उठतात आणि आयुष्यामध्ये काहीतरी करायचं हिमतीनं असं ध्येय धरतात आणि ती पूर्ण करतात. तुम्हाला त्याच्यामध्ये हे उदाहरण आहे तुम्हाला. आणि हे चटके जे त्याला बसले लहानपणामधले, त्यांनी त्याला जागा केलं की मला काहीतरी करायचंय आणि मला फक्त मला सुखी व्हायचं नाही. आपल्यासाठी कोण सगळेच काम करतात, मग आपल्या बरोबर इतरांचा विचार करण्याची जी काही भूमिका आहे ना, ही भूमिका त्यांनी जपली, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मी जगेन, मी चांगला, आता मी उद्योगपती होईल, माझ्या माझ्या घरामध्ये मी श्रीमंती मिळवेन, मी सगळं काही करेन, परंतु माझ्या बरोबर माझ्या गावातली, माझ्या घरातली, माझ्या जवळची, माझी सगळी इतर भावंड सुद्धा चांगल्या पद्धतीनं वर आली पाहिजे, असा जो विचार करतो खऱ्या अर्थानं जीवन तो खरं जगतो. सद्गुरू वामनराव पै जे म्हणतात ना, याच्यासाठी आम्ही सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही ही दृष्टी धरा, ही दृष्टी तुमची असली पाहिजे की तुम्हाला इतरांच्या संबंधात काय करण्याची भूमिका, इतरांना देण्याची भूमिका. आणि हे जर विचारांचं शास्त्र जे आहे ना, हे विचारांचं शास्त्र मुलांना आपल्याला तयार करायचं आहे. हा जो प्रबोधन हाल पाहिजे, हा हाल पाहिजे आपण सातत्यानं म्हणतोय ना, त्याच्यासाठी हीच गोष्ट आहे. गावाला खऱ्या अर्थानं जर काय पाहिजे असेल तर ती विचाराची शक्ती आहे. आणि ही विचाराची शक्ती जेव्हा तुम्हाला जागा करते, तुमच्या अंतर्मनातली ताकद तुम्हाला जाणवून देते की अरे तुझ्याजवळच आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुझ्याजवळ ती ताकद आहे, फक्त तुला ती दिसत नाही, दाखवणारं कोण नाही तुझं, ना आई आहे ना वडील आहे, कारण ते त्या त्या जाणीवेपासून दूर आहे. त्यांचा दोष नाही आहे तो, ते तिच्या ज्ञानच तिथपर्यंत गेलेलं नाही. आणि बहुजन समाजाचं खऱ्या अर्थानं जे काही झालेलं आहे ना आतापर्यंत, जे अस्थिरता या अज्ञानाचं, हे ते ज्ञान तिथपर्यंत न आल्यामुळे झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, जिथं जिथं ज्ञान गेलं, जिथं जिथं ज्ञानानं स्पर्श केला, जिथं जिथं त्याचं अंतर्मन जागं झालं, त्याला त्याची ताकद कळाली, त्या ताकदीनं खरं म्हणजे गरुड भरारी मारलेली आहे. खूप मोठं उंचपणे जाण्याचं भाग्य.
पांगरीचा हात फार मोठा आहे. आम्ही ह्या गावात जर जन्माला आलो असतो, थोडं जर इकडे तिकडे झालो असतो, सिद्धवाडी नरसवाडीला जर जन्माला आलो असतो तर हे भाग्य आमच्या आम्हाला मिळालं नसतं. कारण हे भाग्य आम्हाला मिळालं कारण आम्ही पेडच जन्माला आलो. पेडच बाकी कसाही खटाळखाना असू द्या, परंतु मातीले चांगले, मातीले भारी आहे. ह्या पेडची मातीले भारी आहे. ह्या पेडची माती कुणाला उन्माद करून सोडत नाहीये, दिलेल्या माणसाला जागाला कधी ती विसरत नाहीये आणि लहानाचं मोठं करत असताना बरं का ती आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
गेले दिवस गेले दिवस गेले दिवस, अगदी बाट वाट बघत बघत दिवस गेले. खरं म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला मी रिझाईन दिलं. मी म्हटलं आता बिझनेसमन होणार आहे. आणि बिझनेसमन होत असताना खरं म्हणजे बिझनेस सहसा असं होता येत नाही कोणाला, कारण माझा जो बिझनेस आहे तो इतका वेगळा आहे की तो समुद्रामध्ये आम्ही तेल काढण्याचं काम करतो. त्यामुळे समुद्रामध्ये राहणाऱ्या ज्या गोष्टी उभा असतात समुद्रामध्ये त्या आम्ही बनवतो. म्हणजे फार मोठी टेक्नॉलॉजी आहे. आणि ह्या मोठ्या टेक्नॉलॉजीला गवस घालत असताना माझगाडामधून जेवढं मी शिकलो तेवढं मी सगळं माझ्याबरोबर मी घेत गेलो. सुरेश त्यावेळेला एक सिल्वर मेडल वेल्डर म्हणून काम करत होता माझ्याकडे. एकोणीसशे शहात्तरला सुरेशला सिल्वर मेडल मिळालं होतं आणि एकोणीसशे बहात्तरला अण्णांना सिल्वर मेडल मिळालं होतं. हे दोन सिल्वर मेडल आणि बी मी मी बी मेकॅनिकल असा हा सगळा कंपोजिट कारभार घेऊन मी म्हणालो मी बिझनेस चालू करणार. माणसं म्हणाली आता तो बिझनेस करण्यापेक्षा पेडला जाशील आणि मळ्यात कुठं तर कोणाच्या तर पाठी खोऱ्यानं काम करते.